नमस्कार दोस्तांनो, आज आपण गिफ्ट ऑफ नेचर चॅनलवरती दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यातील संगम माऊली येथे आलेलो आहे. कृष्णा आणि वेण्णा नदीचा हा संगम आहे आणि या ठिकाणी आपण दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काशी विश्वेश्वर मंदिराजवळ आलेलो आहे. जाताना हा भला मोठा नंदी आणि या याच्यातून चाललेलो आहे आपण. संगम माऊली हे संत, साधू आणि भक्ती लोकांसाठी श्रद्धास्थान आहे. अनेक प्राचीन पवित्र घाट आहेत, ज्यामुळे गावाला दक्षिण काशीचा दर्जा प्राप्त झालेला आहे. विश्वेश्वर मंदिर, भगवान शंकराचे हे मंदिर अत्यंत पुरातन आणि भव्य आहे. भव्य दगडी बांधकामामध्ये आणि कोरीव दगडामध्ये बांधलेलं पुरातन मंदिर, अत्यंत कोरीव आणि एकदम मजबूत बांधकाम असा. आपण आता मंदिरात प्रवेश करत आहे.
मग पहिलं भरायचंच नाही का? पहिलं आणि ते दोन्ही मिळून सोळाशे दाखवलं का?
अत्यंत पुरातन आणि
हो, चोपन्न शतक आहे ना दोन्ही मिळून का? पाठीमागचं हे
अत्यंत रेखीव खांब मला बघायला मिळत आहे.
हां हां चौदाशे तीस का? खात्री करा, पाठीमागच्या आणि ह्या मॅडम दोन नाही का?
आपण आता प्रवेश करत आहे. अत्यंत देखणं आणि सुंदर असे शिवलिंग विश्वेश्वराचे दर्शन आपणाला आत्ता होत आहे. पण आता भव्य आणि दिव्य अशी शिवलिंग आपण पाहता आतून बाहेर निघत आहे. उत्कृष्ट असे नक्षी आहे प्रत्येक खांबावरती. अत्यंत कोरीव आणि देखणं बांधकाम.
अत्यंत सुंदर आणि देखणं बांधकाम.
असा पण घे नाही, असा घे, उभा पण घे.
आता आपण संगमाकडे चाललेलो आहे. घाटावरून उतरत आहे. ही वेण्णा नदी आणि कृष्णा नदी. आता संग संगमावरून आम्ही संगमेश्वर मंदिराकडे जात आहे. चला, आता ह्या पाण्यातून थोडंसं रस्ता केलेला आहे. त्या पाण्यातून आता हे वेण्णा नदी आणि समोरचे आहे ते कृष्णा नदी. या संगमावरती आपण आता संगमावरून निघालेलो आहे. थोडीशी जाण्यासाठी इथं रस्ता केलेला आहे. आता त्या रस्त्यावरून आम्ही चाललो आहे. भक्तांना जाण्यासाठी रस्ता केलेला आहे. त्या रस्त्यावरून आम्ही निघालेलो आहे. ही समोरून येणारी कृष्णा नदी आणि ही वेण्णा नदी, या दोन नद्यांचा संगम. आता आपण संगमेश्वर मंदिराकडे निघालेलो आहे. आता आपण संगमेश्वर मंदिराकडे निघालेलो आहे. हा जाण्यासाठी रस्ता आणि रस्त्याचंच हे बेलाचे झाड आहे. हा घाट आहे, ह्याच्यावरून आपण आता फार पुरातन आहे पण निघालेलो आहे.
संगमेश्वर मंदिरापाशी आपण आता येत आहे. नंदी, प्राचीन मंदिराचा हा उल्लेख. संगमेश्वर मंदिर स्कंद पुराणातील उल्लेख. आता आपण संगमेश्वर मंदिरात प्रवेश करणार आहे.
संगमेश्वर मंदिरात आलेलो आहे. भव्य आणि दिव्य असं संगमेश्वराचं मंदिर, अत्यंत रेखीव आणि देखणं बांधकाम हे असं आपल्याला पाहायला मिळतंय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. शिवहरिशंकर शिवशंभो. शंकराचं, संगमेश्वराचं हे पवित्र स्थान, अशा भव्य आणि दिव्य अशा शिवलिंगाच्या आपण संगमेश्वराचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. मंदिराचं रेखीव कोरीव असं बांधकाम. शिवहरिशंकर शिवशंभो संगमेश्वर महाराज की जय. संगमेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण मंदिरातून बाहेर पडत आहे. शिवहरिशंकर शिवशंभो. भव्य आणि दिव्य असं मंदिर, दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं संगमेश्वराचं हे मंदिर सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र. अत्यंत देखणं आणि कोरीव बांधकाम, अत्यंत कोरीव आणि हे देखणं बांधकाम.
संगमेश्वराचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आता आपण दगडामधील हे कोरीव बांधकाम, हा संगमेश्वराचं हे मंदिर अत्यंत देखणं आणि पवित्र असं मंदिर. दर्शन घेऊन आपण रामेश्वरकडे निघालेलो आहे. आता आपण पायऱ्या उतरून रामेश्वराकडे जात आहे. मी दोघेही आलेलो आहे. शंकराचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता रामेश्वरकडे निघालेलो आहे. आता आपण रामेश्वराकडे निघालेलो आहे आणि ह्या कृष्णेच्या पाण्यातून आता आपल्याला जायचं आहे. कृष्णेच्या पाण्यातून आता आपण निघालेलो आहे. कृष्णेच्या पाण्यातून आता ही कृष्णा नदी आहे. कृष्णा नदीच्या पाण्यातून कृष्णा नदीच्या पाण्याला थोडीशी गती आहे, पाणी ओढतंय. इथून आता आपण रामेश्वर मंदिराकडे निघालेलो आहे. आत्ताच आपण संगमेश्वराचं दर्शन घेऊन आलो आणि आता आपण रामेश्वर मंदिराकडे जात आहे. पाण्यातून जाण्यासाठी आनंद वाटतोय. कृष्णा नदीचं पात्र, कृष्णा नदीच्या पाण्यातून आपण आता कृष्णा नदीचं पात्र, कृष्णा नदीच्या पाण्यातून आपण संगमेश्वरकडे निघालेलो आहे. येते का? आली आली. हे समोर जे आहे ते विश्वेश्वराचे मंदिर आणि आत्ताच आपण संगमेश्वराचं मंदिरावरून आलेलो आहे. हे समोर जे आहे ते वेण्णा नदी, हे कृष्णा नदी आणि आता इथं आपण चाललेलो आहे ते रामेश्वराकडे. आता आपण घाटावरून रामेश्वर मंदिराकडे निघालेलो आहे. हे जास्त पाण्यामुळे दगडांना झि दगडे झिजलेली आहे दिसत आहेत आपणाला. घाटावरून आपण निघालेलो आहे. जास्त पाण्याच्या प्रवाहामुळं दगडांना बी खड्डे पडलेले दिसत आहेत. हे रामेश्वर मंदिराचा घाट. आता रामेश्वर मंदिराकडे आपण निघालेलो आहे. समोरच विश्वेश्वराचं मंदिर आणि हे जे आहे ते रामेश्वराचं मंदिर. आता रामेश्वराच्या मंदिराकडे आपण निघालेलो आहे. समोर हे रामेश्वराचं मंदिर. रामेश्वर मंदिराकडे निघालेलो आहे. विश्वेश्वराचं मंदिर, संगमेश्वराचं मंदिर आणि हे रामेश्वराचं मंदिर. दीपमाळ.
महारुद्र मारुती मंदिर, नंदी, अत्यंत रेखीव असं देखणी मूर्ती नंदीची. आपण आता रामेश्वर मंदिरात जात आहे. रामेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे. हे रामेश्वराचं दर्शन घ्या. इथे आख्यायिका अशी आहे की या ठिकाणी कोणी साधना करेल त्याला सिद्धी प्राप्त होतात. पवित्र मनाने, शुद्ध अंतःकरणाने जो कोणी साधना करेल त्याला इथे सिद्धी प्राप्त होतात अशी आख्यायिका आहे. शिव हरिशंकर शिवशंभो. अत्यंत पवित्र आणि असं देखणी मूर्ती रामेश्वराचं हे दर्शन आपल्याला झालेलं आहे. मंदिराचं हे कोरीव असं बांधकाम फार जुन्या काळातील. मंदिराचा हा बाहेरील परिसर, हा मंदिराचा कळस.
इथेच अशा आतमध्ये गुहा आहेत जिथून संभाजी महाराज त्या गुहेच्या गुहेच्या मार्गे बाहेर गेले होते. या रामाच्या मूर्ती आणि आतमध्ये गुहा आहे ज्या गुहेतून संभाजी महाराज. हे रामेश्वर मंदिर. समोर आहे ते संगमेश्वर रा संगमेश्वर विश्वेश्वराचं मंदिर. समोर जे दिसतंय ते विश्वेश्वर. समोर जे आहे मंदिर ते विश्वेश्वराचं. आणि हे आहे ते रामेश्वराचं मंदिर. आताच आपण रामेश्वराचं दर्शन घेऊन आलेलो आहे. समोर जे आहे ते विश्वेश्वराचं मंदिर, संगमेश्वराचं मंदिर, कृष्णा नदी आणि वेण्णा नदीचा संगम, संगमेश्वराचं मंदिर. आणि हे जे आहे ते रामेश्वराचं मंदिर. दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेले हे सातारा येथील प्रसिद्ध धार्मिक असं ठिकाण.